क्राईम रिपोर्टर संघटनेच्या अध्यक्षपदी दैनिक जनसत्तेचे अरुण रोटे,यांची तर सचिवपदी दैनिक दिव्य मराठीचे रमेश पवार यांची निवड करण्यात आली आहे. क्राईम रिपोर्टर संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभा दैनिक सुराज्यचे अखलाक शेख व दैनिक लोकमतचे विलास जळकोटकर यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी पार पडली. त्यामध्ये एक वर्षांसाठी नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. नूतन पदाधिकारी असे: अध्यक्ष अरुण रोटे, दैनिक जनसत्य; उपाध्यक्ष तात्या लांडगे, दैनिक सकाळ; संताजी शिंदे, दैनिक लोकमत; सरचिटणीस रमेश पवार, दैनिक दिव्य मराठी; खजिनदार परशुराम कोकणे, स्मार्ट सोलापूरकर; रजनीकांत उपलंची, जनदर्पण चॅनल; कार्यकारिणी सदस्य इरफान शेख, रुपेश हेळवे, मुजमिल शाहनुकर, मुन्ना शेख, मुकुंद उकरंडे, रोहन नंदाने, रत्नदीप सोनवणे, भरत मोरे; सल्लागार अखलाक शेख, अनिल कदम, संजय जाधव, सरदार अत्तार, विलास जळकोटकर, अमोल व्यवहारे, धनंजय मोरे, विनायक होटकर, विजयकुमार राजापुरे.